हे बघा, आई बाबाचं टॅग पण आहे यांच्याकडे. रुखवातीचं सगळंच लग्नाला जे लागणार रुखवातीचं जे सामान आहे ते इथे मिळतं. बघा, 5 लेडीज बस. हे बघा, बैलगाडी आहे, रुखवातात आपण ठेवतो ना बैलगाडी सजावटीसाठी, ती पण यांच्याकडे आहे दादा. आणि ही बघा, ही पण आहे दादा. ह्याची काय कॉस्ट आहे? ही बघा, खूप सुंदर आहे. ह्याची 400. विठ्ठल रुक्माई आणि जो नवरा नारळ घेतो ना. श्री स्वामी समर्थ मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तर मी आज आलेली आहे दादरला. तर लवकरच लग्न सराई येत आहे, तर आपल्याला रुखवातासाठी सामान कुठे मिळतं? तर मी दादरमध्ये अशाच एका शॉपमध्ये आलेले आहे. तर त्या शॉपमध्ये काय काय मिळतं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. त्यांच्याकडे लग्न सराईचे, मुंजीचे, बेबी शॉवरचं हे सगळं सामान इथे मिळतं. तर इथे या शॉपमध्ये कसं यायचं हे मी तुम्हाला आधी सांगणार आहे आणि नंतर मी व्हिडिओला स्टार्ट करणार आहे. तर व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त माझे व्हिडिओ शेअर करा. आणि माझ्या व्हिडिओ कशा वाटतात तुम्हाला ते मला नक्की कमेंटद्वारे सांगा, कमेंट करून सांगा, कारण तुमची एक कमेंट माझ्यासाठी खूप महत्त्वाची असते. तर सौभाग्य वस्तू भंडार या शॉपला आपण आज व्हिजिट करणार आहोत. तर त्यांच्या शॉपमध्ये काय काय मिळतं हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. तर व्हिडिओवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे दादर स्टेशन आहे. दादर स्टेशनवरून सरळ आपल्याला यायचं आहे. सुविधाच्या समोरून सरळ आपल्याला यायचं आहे आणि समोर एक इथे गल्ली आहे, बिग सेल. बिग सेल तुम्हाला लँडमार्क देते मी. बिग सेलच्या समोरून आपल्याला सरळ जायचं आहे. सरळ गेल्यानंतर लेफ्ट हँडलाच त्यांचं शॉप आहे, सौभाग्य वस्तू भंडार. हे बघा, सौभाग्य वस्तू भंडार हे शॉप त्यांचं आहे. व्हिजिट करायचं आहे. हे बघा, इथे सगळं लग्नाचं सामान मिळतं, रुखवादाचं सामान मिळतं, मुंजीचं सामान मिळतं, गणपतीच्या डेकोरेशनचं सगळ्या प्रकारच्या इथे सामान मिळतं. तर या शॉपचे ओनर हे सर आहेत. नमस्कार सर, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आपल्या शॉपमध्ये काय काय आहे तुम्ही सांगू शकाल का?
आम्ही बेसिकली रुखवताच्या वस्तू विकतो, बेबी शॉवरच्या पण विकतो, म्हणजे डोहाळे जेवण साहित्य.
हां हां
नंतर हलव्याचे दागिने सीझनल असतात 3 महिने, साधारण नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी या महिन्यात विकतो. आणि आपण मुंजीचा रुखवतसुद्धा विकतो. मुंजीला आणि लग्नाला दोघांना मुहूर्त सेम असतं. बाकी आपण वूल विकतो, नंतर लेस, बटन वगैरे वगैरे असं बारीक बारीक सगळं इलास्टिक आहे, या सगळ्या बारीक बारीक वस्तू आपण सगळं विकतो.
सर, हे होलसेल आहे की रिटेल शॉप आहे?
आमचं रिटेल आहे, होलसेलचे भाव वेगळे असतात. ते दुकानदार एक डझन जेव्हा घेतो तेव्हा त्यांना होलसेल भाव लागतो.
होलसेल भाव लागतो, बरोबर आहे,
इथे गिराईक जर एक किंवा दोन वस्तू घेतल्या तर त्यांना होलसेल भाव लावले जात नाही.
बरोबर आहे.
त्यानंतर ठीक आहे, शेवांचं सेट
हे बघा, सगळं रुखवादाचं सामान आहे. रुखवादाचं सामान आहे सगळं. हे बघा, शेवया आहेत. हे बघा, हे बघा, सप्तपदीला जी सुपारी लागते ती आहे ही. हे बैलगाड्या पण आहेत,
मध्ये आणि हा स्क्वेअर मध्ये.
बघू शकता तुम्ही. हे बघा
सौभाग्यवान गौरियार मुंडावळे बाशिंगचा बॉक्स
आहेत. हे बघा, रुखवादाचंच दादा सामान आहे ना, हे रुखवादाचंच सगळं सामान आहे.
ठीक आहे, 250.
चूल आहे, क्यूट अशी चूल आहे.
ठीक आहे, दगडी आयटम बघा इकडे, दगडी आयटम
हे बघा, दगडी आयटम आहेत. हा चौरंग आहे, याला काय म्हणतात?
खलबत्ता
खलबत्ता आहे. किती क्यूट आहे बघा, खलबत्ता आहे बघा, छोटूसा असा.
ओरिजिनल दिवा वात लावायचा.
ओ, ओरिजिनल दिवा आहे. त्यात वात घालून आपण हा लावू शकतो. हे बघा, पोलीपाट बेलन आहे. हे बघा, बेलन हा बघा आत आहे त्याचा, हा बघा. आणि ही तुळस आहे. हे बघा,
खलबत्ताचा गौरी हार आहे हा.
रुखवादाचा गौरी हार आहे हा. हा लागतोच का दादा?
हा आला.
ओके, काय कॉस्ट काय आहे दादा त्याची?
300.
300 रुपयाला आहे. हे बघा, 300 रुपयाला आहे. खूप सुंदर आहे हे पण. रुखवादीचं जे सामान आहे ते इथे मिळतं. बघा, 5 लेडीज बसल्या आहेत, छान असे ब्राह्मण आहेत. हे बघा, पण आहेत छान असे भोजन करताना. हे बघा, बैलगाडी आहे, रुखवादात आपण ठेवतो ना बैलगाडी सजावटीसाठी, ती पण यांच्याकडे आहे. दादा कॉस्ट काय याची? दादा कॉस्ट काय याची? 150 रुपयाला आहे ही. आणि ही बघा, ही पण आहे. दादा ह्याची काय कॉस्ट आहे? ही बघा, खूप सुंदर आहे. ह्याची 400 रुपये दादा कॉस्ट सांगतोय. सुंदर सुंदर सामान आहे रुखवादीचं. रुखवादीला आपण लग्नात ठेवतो ते रुखवादाचं सामान आहे इथे. विठ्ठल रुक्माई आणि जो नवरा नारळ घेतो ना हातात ते पण आहे. तुळस पण आहे छान अशी. दादा याची काय कॉस्ट आहे? 60 रुपयाला तुळस येणार आहे. ही बघा, ते रँक मध्ये लावलेले आहेत. बघा, हे माप ओलांडतात ना, जेव्हा नवरी घरात येते तेव्हा जे माप ओलांडतात ते पण यांच्याकडे आहेत. हे बघा. दादा ह्याची काय कॉस्ट आहे? याची काय कॉस्ट आहे?
150.
150ला येणार आहे हे. हे बघा, केळीवर सगळं आपण जेवण ठेवतो ते. खूप सुंदर सुंदर आहे. हे बघा, प्रत्येक ह्यात वेगवेगळे डिझाईन आहेत.
हे पाहिजे म्हणलात ना?
हे बघा, तोरण पण आहेत. सगळं रुखवातीचं सामान आहे यांच्याकडे. हे बघा, कळस तांब्या पण यांच्याकडे आहे. हे बघा, किती सुंदर सुंदर आहेत वस्तू. हे बघा, किती सुंदर सुंदर वस्तू आहेत. इथे ब्राह्मण बसले तिथे विधी करायला. हे बघा, इथे वीर आहे, इथे इथे घर आहे, तुळस आहे आणि लेडीज आहे. इथे खूप सुंदर आहे. बघा, सुंदर असं घर आहे. हे बघा, वाव. हे बघा, किती गोड आहे रुखवाताचं सामान.
150.
दादा, याची काय कॉस्ट आहे?
150.
150लाच आहे हे पण. डोली आहे, डोली.
हे 100 आणि हे 150.
हे बघा, डोली आहे. आहेत रुखवादात जे आपण ठेवतो ते. हे बघा.
हे बघ, छान दिसतं तुम्हाला.
आणि हे काय आहेत बघूया. खेळणी आहेत. ओके, हे बघा, खेळणी आहे. खेळणीमध्ये काय काय आहे? पोलीपाट लाटणं आहे, उखळ आहे, पुन्हा मोरबी आहे. खूप छान छान वस्तू आहेत. हे बघा, आणि वर ना फळं आहेत इथे. हे बघा, 5 प्रकारची फळं आहेत. बघा, हे एक सुंदरसं ताट आहे असं. यात नारळ आहे, चिक्कू आहे, केळं आहे, कलिंगड आहे, पपई आहे, सीताफळ आहे, डाळिंब आहे, द्राक्ष आहे, पेरू आहे. हे बघा, फळांनी भरलेलं असं ठेवायला डेकोरेशनसाठी रुखवादीमध्ये सप्तपदींसाठी. हे बघा, सुपाऱ्या आहेत 7 अशा, पावलं आहेत, 7 सुपाऱ्या आहेत आणि पानं आहेत. हे बघा, मुंडावळ्या पण आहेत बघा.
कुठून सलीम?
सारे पॅटर्न आहेत यांच्याकडे. हे बघा दादा, कॉस्ट काय याची?
300.
300 रुपये. बाशिंग कुठलाही घ्या 300.
300 रुपयाला आहे. कुठलंही बाशिंग घ्या यातले 300 रुपयाला आहे.
मुंडावळी 150 300.
जे सामान लागतं ते ते त्यांच्याकडे सगळ्यांकडे आहे. बघा, लग्न घर असं हे लेबल आहे, लग्न घर. पुन्हा हळद, हळदीच्या इथे आपण असं लावू शकतो. हे असं हळद हळद असं नाव लिहिलेलं. हा बघा, एंगेजमेंटचं ताट आहे एक सुंदर असं. हे बघा, हे बघा, हळदीसाठी आहे बघा. हे बघा, सुंदर असं ताट हे पण आहे. हे बघा, डेकोरेशन केलेलं आहे सुंदर असं फुलांचं. हे बघा दादा, ह्याची काय कॉस्ट आहे? दादा, ह्याची काय कॉस्ट आहे?
400 रुपये याची कॉस्ट आहे. हळदी प्लेट आहे.
मेहंदी प्लॅटर.
हो, भरण्यासाठी पुढे लागतात ते पण यांच्याकडे आहेत. हे बघ, साठी जे टॅग असतात ते हे बघा, डेकोरेशनसाठी हल्दी असं नाव दिलं. छान असं गोंडा आहे खाली. सगळं सामान भेटतं. वुलन्स वगैरे आहेत. बेबी शॉवरचं सामान सुद्धा यांच्याकडे मिळतं सगळं. हे बघा, हे दादा घेऊन चाललेले आहेत बेबी शॉवरचं सामान सगळं. हे बघा, तोरण पण विणलेले आहेत, बघू शकता तुम्ही. हे बघा, हे बघा, बेबी शॉवरला धनुष्यबाण लागतं ना, ते पण आहे यांच्याकडे. हे बघा, बेबी शॉवरला जे सामान लागतं ना आपल्याला, कोणीतरी येणार वगैरे, हे बघा. आणि डोहाळे जेवण जे नाव असतं, आपण जे नाव लावतो ना ते बघा, हे बघा. आणि जे टॅग असतात ना, आई बाबा आजी मामा मावशी वगैरे, ते पण टॅग ह्यांच्याकडे मिळतात. हे बघा, आई बाबा, आई बाबाचं टॅग पण आहे यांच्याकडे. शॉवरचं जे नेम असतं ते आहे, पॅकिंग आहे हे. हे बघा, हे असे बॉक्स पण आहे त्यांच्याकडे, जे पेढा बर्फी रिव्हील करतात त्याचे हे बॉक्स आहेत. काय दादा कॉस्ट आहे याची? दादा कॉस्ट काय याची?
200 रुपये.
200ला येणार आहे. हे बघा, हे पण आहे. त्यांच्याकडे देवाचं सामान वगैरे सगळं मिळतं. याला मुंजीचं सामान मिळतं, रुखवाताचं मिळतं आणि लग्नाला जेवढं टोटली सगळं सामान लागतं तेवढं यांच्याकडे सगळं सामान मिळतंय. बघा, ओटीचे भरतात ना ते सामान, ओटी भरतात ना आपल्याकडे, ती ओटी आत आपण घेऊ शकतो, ओटी भरण्याचं सामान. हे बघा, तर हे बघा, ह्यांच्या इथे तोरण वगैरे आहेत, हार वगैरे आहेत. हे बघा, स्टार्टिंग पासून तुम्हाला मी दाखवते. हे बघा, डिस्प्लेला यांनी लावलेलं आहे. सगळं सामान यांच्याकडे मिळते. बघा, रांगोळीचे पॅचेस आहेत, लटकन्स आहेत, पॅच आहेत.
आणि लवकरात लवकर आणि हे ओरिजिनल मेटलचं, इतरांसारखं ना प्लॅस्टिकचे विकून जे भटजीने सांगितलं मेटलचं तेच चालू.
हे बघा, बघू शकता तुम्ही. हे बघा, आई खेकड्याचा पॅच आहे, करवली, डोली, बेल्ट पण आहेत, कंबर बेल्ट पण आहेत, मामा भाची, मामाची करवली. हे बघा, पॅचेस वगैरे पण आहेत सगळं. हे बघा, एंगेजमेंटसाठी रिंगचं ताट आहे, परत आरतीचं ताट आहे, सगळं आहे यांच्याकडे. लेस आहेत बघा तुम्ही वर. परत फ्रूट्स ठेवण्यासाठी हे कंटेनर आहेत. एंगेजमेंटसाठी, वेडिंगसाठी जे फ्रूट्स गिफ्ट्स घेऊन जातात ना, ते ठेवण्यासाठी रॅक आहे त्यांच्याकडे. हे बघा, हे बघा, छोटे आहेत, छोटे आहेत. हे बघा, हे बघा, गिफ्ट्स वगैरे फ्रूट्स ठेवण्यासाठी. हे बघा, त्यांच्याकडे सगळं सामान तुम्हाला एकाच शॉपमध्ये भेटून जाणार आहे. हे बघा,
नारळ घरी गेल्यानंतर कंपल्सरी काढून ठेवणे, बाकी सगळ्या वस्तू खराब होतील देवाला.
साखरपुडा. हे बघा, केळवण करतो त्याचं पण स्टिकर आहे त्यांच्याकडे.
करंडा, पानविडा.
तर इथे रेडीमेड रांगोळ्या आहेत. हे बघा, हळदीसाठी किंवा मेहंदीसाठी ताट पण आहे त्यांच्याकडे, डेकोरेशन केलेलं आहे. हे बघा, लाडू आहे त्याच्यात, सगळं डेकोरेशनचं सामान आहे यांच्याकडे. गुलाबजल आहे यांच्याकडे. हे बघा, हे मगाशी तुम्हाला मी व्हिडिओ सगळं दाखवलेलं आहे. हे बघा, हे बघा, तोरण आहे त्यांच्याकडे, मोत्याचे तोरण सुद्धा आहेत.
तेच एक चांगलं.
हे बघा, छोटं आसन पण आहे वर. बघा, मूर्त्या पण आहेत त्यांच्याकडे. हे बघा, स्वामींची मूर्ती, गणपतीची मूर्ती, तुळस, माप माप आहे ते ओलांडतात ते माप, तुळस आहे वर. हे बघा, हे बघा, देवाचं सामान पण सगळं मिळतं. हे बघा, सुपाऱ्या पण आहेत. हे बघा, सप्तपदीला ज्या सुपारी लागते ना त्या आहेत, या पोळे पण आहेत. हे बघा, सगळं सामान आहे. दादा,
आहे ना, म्हणून बोललो चल आलेलो.
50. क्वालिटी बघा
कोणाला काढायची आहे का तुमची?
वुलनचं आहे, सगळं वुलन आहे.
मध्ये.
ते सगळे इथे वुलन्सचं सामान मिळतं, बघू शकता तुम्ही, वरपासून ते खालपर्यंत वुलनचं सामान आहे. आणि देवाचे आसन आहे ते.
तुम्ही काय बोलत होते?
हे बघा, आणि हे बघा, आई बाबाचे टॅग आहेत सगळे, बर्थडेचं डेकोरेशन सामान, खाली मुंडावळ्या आहेत. हे बघा, हे बघा, ओटीचं सामान पण इथे, म्हणजे खणाची ओटी, बलून्स वगैरे सगळे.
ठीक आहे, त्याला विचारा मग काय तर जातो मी आता.
तरी कपड्याची साडी सुद्धा आहे यांच्याकडे. हे बघा, बघू शकता, असं शॉप आहे हे. यांच्याकडे लेस पण मिळतात. हे बघा, बघू शकता तुम्ही.
80 पासून सुरुवात.
हे बघा, हे बघा, पॅचेस पण आहेत यांच्याकडे.
तुमच्याकडे दोन
शॉपमध्ये खूप गर्दी आहे.
माझ्या थोडं दिसला मला. हा, तेच मला लक्षात आलं, दोन मुलं लक्षात आलं.
हे बघा, खूप रश आहे. तर माझ्या मागे तुम्ही बघू शकता, खूप सुंदर सुंदर वस्तू आहेत. हे बघा, बैलगाडी जी आपण रुखवादासाठी मांडतो. खूप छान छान वस्तू आहेत रुखवादासाठी. हे बघा, 5 विहीण पंगत याला म्हणतात बघा, 5 जणी विहीण पंगतीला बसलेल्या आहेत आणि 5 ब्राह्मण सुद्धा जेवायला बसलेले आहेत. हे बघा, खूप छान छान वस्तू आहेत त्यांच्याकडे. आणि बेबी शॉवरच्या वगैरे सगळ्या वस्तू यांच्या शॉपमध्ये मिळतात. वुलन्सचं सामान मिळतं, लेस नका विचारू, सगळं सामान मिळतं, गणपतीचं सामान मिळतं, लग्नात जे जे सामान लागतं ते ते सगळं यांच्या शॉपमध्ये सामान मिळतं. माझ्या मागे खूप सारं सामान आहे. हे बघा, तर यांच्या शॉपला नक्की व्हिजिट द्या. दादरमधून उतरल्यानंतर सरळ चालत यायचं आहे. सरळ चालत आल्यानंतर लेफ्ट साईडला शॉप आहे यांचं, सौभाग्य वस्तू भंडार. सौभाग्य वस्तू भंडार असं यांच्या शॉपचं नाव आहे. नक्की यांच्या शॉपला विजिट आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
करायचे काय काय सामान. चला हे उचला इथून मुंडाळीचं बॉक्स
तर अशा छान छान माझ्या व्हिडिओ यूट्यूबवर येणार आहेत. तसंच लग्नसराई येत आहे आणि त्याच्यासाठी छान छान अशा मी व्हिडिओ घेऊन येणार आहेत.
थोडं कर ना. हे सनईचा उगाडा एकच आहे ना?
आणि हा माझा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा.
हे 50, 200, 350, हे 20.
चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत Bye bye. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
घालून टाकायचं. नंतर लोक पाठीमागे लाईन असते, जे बिलं दिसतात ते.
Bye bye.